झटपट तयार होणारे वडे बघूया आपण. तर 3 प्रकारचं कूट घेतलेलं आहे, जाडं, बारीक आणि मीडियम. लिंबू घेतलेला आहे आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. आता आपल्याला साबुदाणे रात्रभर भिजत ठेवायचे आहेत आणि बटाटे घेतलेले आहेत. आपण बटाटे शिजवून न घेता किसून आपण घेणार आहोत आणि त्याचे वडे आपण बनवणार आहोत. तर इथं बटाटे 3 घेतले, त्याची साल काढायची किंवा नाही काढली तरीसुद्धा चालते. खिसून घ्यायचे, 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. आता इथं साबुदाणे घेतलेले आहेत एका भांड्यामध्ये. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे जे काही आपण साहित्य घेतलेलं आहे स्टेप बाय स्टेप मिक्स करायचं. आता इथं हिरवी मिरचीचा जो ठेचा करून घेतलेला आहे तो टाकायचा. त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, मीठ टाकायचं, त्याच्यानंतर लिंबू पिळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण जे बटाट्याचा जो किस घेतलेला आहे तो टाकायचा आहे. सगळं स्टेप बाय स्टेप हळूहळू टाकायचं, सगळं एकदम टाकायचं नाही. आता इथं भांडं छोटं झालं आणि साबुदाणे जे काही आहे ते मिश्रण ते थोडं जास्त झालेलं आहे. तर सर्व स्टेप बाय स्टेप मिक्स करायचं. त्याच्यानंतर बघू शकता इथं बटाट्याचा किस टाकून घेतलेला आहे. नंतर मी लिंबू पिळलं. आता मीठ टाकायचं, साखर टाकायची आणि हाताने हे छान असं मळून घ्यायचं, जेणेकरून आपले वडे बनवण्यासाठी व्यवस्थित असं बाइंडिंग तयार होईल. हे असं या पद्धतीने केलात ना तर वडे खरंच खूप छान होतात आणि आपल्याला जास्त तेलकट बनवायचे नाही आहेत. कमी तेलामध्ये मी हे तळून तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही हे आप्पेच्या भांड्यामध्ये सुद्धा बनवू शकता. आप्पे जसं बनवतात त्या पद्धतीने अगदी सहज तयार होतं. आता हे असे वडे थापून घ्यायचे. बघू शकता छान असे चपटे करून घेतलेले आहेत मी. एका साईडला एका भांड्यामध्ये मी असे बनवून घेते. तर आता असे सर्व बनवून घ्यायचे. त्याच्यानंतर एका साईडला आपल्याला कढईमध्ये तेल ठेवायचं आहे गरम करायला. जास्त तेल टाकणार नाही आहोत आपण, डीप फ्राय म्हणू शकत नाही आपण, शॅलो फ्रायच करतोय. डीप फ्राय म्हणजे खूप जास्त तेलामध्ये आपल्याला तळून काढायचे आहेत. तर इथं हा पॅन मी छोटा ठेवलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यात तेलसुद्धा खूप कमी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे तळून घेते. बघू शकता डीप फ्राय म्हणू नाही शकत आपण, हे शॅलो फ्राय आहे. तर दोन्हीकडून आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. मस्त कुरकुरीत असे हे वडे तयार होतात. आमच्याकडे हे वडे प्रचंड आवडतात, तळत तळतच अर्धे संपून जातात. जोपर्यंत आपला व्हिडिओ बनवून तयार होत नाही तोपर्यंत अर्धे वडे गायब झालेले असतात. त्यामुळे तुम्हाला रेसिपीमध्ये जो फोटो ठेवला आहे त्याच्यामध्ये फार कमी वडे दिसत आहे. त्याचं कारणच ते आहे की खाऊन सर्व संपवून टाकले होते. 3-4 वडे होते, त्याचा मी फोटो घेतलेला आहे. बघू शकता छान असे टम्म फुगलेले असे हे वडे आपले तयार झालेले आहेत. तर या आषाढी एकादशीला जरूर ट्राय करा. जास्त तेलकट खायला जेव्हा कंटाळा येतो तेव्हा या पद्धतीने नक्कीच करू शकतो. तुम्ही आप्याच्या भांड्यामध्ये केलात तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही या पिठाचं जे आत्ता जे आपण पीठ बनवलं त्याचं थालीपीठ बनवलं ना तरीसुद्धा उत्तम होईल. तव्यामध्ये छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. खूप सुंदर आणि युनिक अशी रेसिपी आहे, जरूर ट्राय करा. आणि हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि बाजूच्या घंटीचं आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा कोणताच व्हिडिओ मिस करणार नाही. तर मंडळी चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.